नंतर ते एक सोलार प्लेक्सस पण हे असतो, अनाहत चक्र, त्याला म्हणायचं बाबा तुम्हाला दिसते का, तुम्हाला दिसते का?
माईक माईक माईक. हो.
नुसतं इथे करायचं बघा, असं सोलार प्लेक्ससला हात दाखवायचा, नुसतं करायचं हरिओम. हे अनाहत चक्र आहे ना, इथे फक्त पुश करायचं. दुसरं बघा, सोपी आहे बस, हात वर करायचा, असा खाली सोडायचा, तर मागून गळा पकड बघ. तर तुम्हाला मागून गळा पडला काय करायचं, श्रीकृष्णाची पोच घ्यायची, कळलं का? अरे आवड जोरात जोरात, जेवढी ताकद आहे तेवढी आवड. अरे हा आवड बघू किती आवडतो. अरे आता जवळ प्राणकंठाशी आले, लगेच लेग क्रॉस करायचा, नुसतं गिरकी घ्यायची, सिंपल. त्याला इजा करायची असेल पकड, हा फिरताना खाडकन कानाखाली मारायची, इथे मारायचा, इथे मारायचा, हा तिथे मारायचा, हा तिथे मारायचा. हं? तू मला अडव ना,
नाही नाही, अडवताना अडवताना असं केलं तसं
ते म्हणाले प्रॅक्टिस पाहिजे,
नाही, त्यासाठी थोडं पण प्रॅक्टिस असेल नसेल बरोबर आहे, पण ॲक्च्युली थोडंफार माहिती घेतलेली बरी पडते ना त्या गोष्टीसाठी. आता तुम्ही काहीतरी संदर्भ करताय, त्यांना सांगतायत काहीतरी चांगल्या पद्धतीमध्ये, पण मला विचारायचं होतं की त्यासाठी आपण काय करू शकतो अजून?
काही नाही करू शकत. निदा सिंपल. तुम्हाला तुम्हाला असा हात करता येतो की नाही वरती, याच्यासाठी प्रॅक्टिस करायला पाहिजे का? हा बसमध्ये बघा वगैरे काही माणसाला सवय असते जाऊन असे करतात. तुमच्याकडे साधी पिन असते की नाही, पिन ती अशी ठेवायची, ये माझ्याजवळ येईल का तुमच्यावर? ह्याला तुम्हाला प्रॅक्टिस करायला लागते का? फक्त तुम्हाला मनशक्ती पाहिजे.
मला वाटतं स्त्रियांनी स्वसंरक्षण कसं करावं यातनं.
हा तुमचा तुमचं मंगळसूत्र चोरतात मोटरसायकलवर, मोटरसायकलवर हा आला इथे, पण आपण बेसावध असतो, आपल्याला माहिती आहे.
हां.
पण आपल्या अंगाला टच झाला ना, नुसतं असं करायचं, जय जगदंब जय दुर्गे, नुसतं असा हात करा ना तुम्ही. ह्याला काय प्रॅक्टिस करणार, जरा अंगाला कोण टच केला करा, कोणी असू दे, ओळखीचा असो काय असू दे, पण ते मोटरसायकलचा बॅलन्स जाऊन तो पडेल तरी नुसतं असं असंच करायचं, काय ना, नुसतं नुसतं हात करायचे असेल. मोटरसायकल जरा जरी बॅलन्स टच झाला तर पडेल. अरे बरं जात आहे.
नाही काय असं बाकी असेल तर ठीक आहे असं.
अजिंक्य येतो का? अजिंक्य धावं दे,
अजिंक्य धावत आहे, पण नीट बघा, पडू नको. तो पडणार नाही, ब्लॅक बेल्ट आहे.
माझाच माणूस आहे. दोन मिनिट आहेत. हे बघा, तुम्हाला अशी कोणी पाठीवर मिठी मारली, हात ओपन आहे, आपण त्यांना वेळ नाही आपण अशी मिठी मारतो. हे बघा, ही करंगळी आहे ना, करंगळी, हा अंगठा करंगळी, ही अशी खेळायची. ह्याला थोडीशी ताकद लागते. किंवा हे अशी मिठी मारायची, ह्याचा नाग येते दणकण कोको मार, खाली पाकिट टाकायचं आपण, आपला रुमाल उचलायचा, सिंपल. कळलं? आणि दुसरी, आता दोन्ही हात पकडले तुमचे, दोन्ही हात, हा पण पुढे टाकायचा. वारकरी, वारकरी नुसते टाळ पिटणारे नव्हते, तो वार करणार होते, लक्षात ठेवा. असं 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 या बाजूला असं मला आता मी मागे बाजूला बाजूला. हे बघा, जय जय विठोबा रखुमाई. अरे असं करायचं आणि असं बाहेर पडायचं. किती सिंपल आहे. ह्याच्यात काय झालं माहिती आहे का तुम्हाला सांगतो. ह्याने इथे प्रेशर दिलाय ना मला, मी हा खांदा जरा वर उचलला बघा, आणि हा खांदा सोडून घेतो असं. एक लय बदलता पाहिजे. आणखी तुम्हाला काय विचारायचं आहे का? हरिओम. शर्ट पकडला, शर्ट, हा हात इथे करायचा, हा इथे फिरवायचा हात. हे बघा, हा इथे करायचा. नुसतं काय करायचं बघा तुम्ही फक्त.
बारकाईनं बघा हा.
हा हे बघा, हा डाव्या हाताने हात पकडायचा आहे, हा हा हात नुसता असा फिरवायचा आहे, सबकन खाली बसायचा असं. आणि मोबाईल, हॅलो पोलीस, हॅलो, एका बदमाशाला पकडलाय बघा, माझा हात कुठे आहे, हॅलो. किती सिंपल आहे, तुम्ही करू शकता. हरिओम. टॅप केलं म्हणजे थोडा हात दुखला तिथं. दुसरा हात हात असा केलाय, हा असा फिरवायचा हात नुसता आणि असा खाली दाबायचा. हा परत इथे घालायचा, तोडून टाकायचा. काटला.
क्या बात है!
धन्यवाद.
<laughs> मस्त मजा आली.
तुमच्याकडे ओढणी असते ना, ओढणी, एक शेवटचं दाखवतो,
नाही, ओढणी आहे.
शेवट. याचा तुम्ही सुंदर उपयोग करू शकता. प्रत्येक स्त्रियांकडे, महिलांकडे ओढणी असते ना, असते की नाही? काही लोक घालत नाही म्हणा. समजा तुमच्याकडे अशी ओढणी आहे, हा आला मारायला, काटकाईच्या मारून टाकायची डोळ्यात.
मस्त.
दुसरा तुम्हाला समजा चाकू वगैरे मारायला, नुसता असा हात, हे बघा असा आला, हा इथे पकडला बघा, हात गळ्यात टाकला, इथे बांधून टाकला बघा.
क्या बात है! <laughs> बांध. ओढणी देऊन जा जाताना.
नंतर तुम्हाला कधीतरी दाखवीन भरपूर याचे प्रकार. नुसतं लक्षात ठेवा, नुसतं फ्लिक करा, डोळ्यात घालायचं. लागलं? किती प्रकार आहेत. नुसतं असं खालून नाही का मारा आलं, ह्या पायाला मारायचं, चाकू चाकू, हा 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 इथे दाबायचा, हा इथे धरायचा, अरे पाय मारून टाकायचा, पळायचं.
हे नीट प्रात्यक्षिक करा नंतर तुम्ही स्वतः, पण जरा सावध राहून.
तर टेक्निक पाहिजे जरा.
नवऱ्यासाठी काय?
नाही, यांनी सगळ्या बायकांना कसं वाचवायचं वगैरे ते दाखवलं, पण घरी प्रॅक्टिस करायची तर नवऱ्यावरती करावी लागेल.
अरे हो, माझं वय आता बासष्ट आहे आणि मी वन फोर सेकंदात अजूनही मी नऊ अटॅक करतो. वन फोर सेकंदात, म्हणजे सेकंद इथे इथे जायच्या अगोदर मी नऊ अटॅक करतो अजूनही. म्हणजे एवढ्याच चपळता आहे माझ्या अंगात. आणि ते सूर्यनमस्कार मारून व्यायाम करून, म्हणजे तळवलकर साहेबांनी सांगितलं तसं मी काचेच्या बल्बनी कौल फोडले, कौल, मंगलोरी कौल, रुमालाने मी ओढणीने टाईल्स फोडतो. पण हे काय चमत्कार नाही आहेत, हे इंटरनल पॉवर आहे. मगाशी मी तुम्हाला बोललो ना, तुमच्या अंगात प्रचंड ताकद आहे, त्याचा उपयोग केला. स्पीड, कंट्रोल आणि पॉवर. बल्ब जर जोरात आपटलं तर फुटणार. बल्ब आणि अंड तुम्ही असं फोडू शकता का? अंड वाकडा झाला तर फुटते बघा. बल्ब पण तसंच आहे, मारला आणि पटका खाली टाकला का टनकन उडून आपल्या हातात येतो, बरोबर आहे ना? कधी कधी जरासा अँगल चुकला का मग फुटतो तो. ते टेक्निक यूज केली, बाकी काय नाही. हरिओम.
मस्त.
अजून सगळ्यांना बोलायचं आहे.
नतमस्तक. <laughs> खूप खूप खूपच छान, खूपच छान.
सुरेख.
आता कराटेकडनं आता पुन्हा आवाजाकडे वळूया. आवाज चिरंतन काळ टिकवता येतो का? आवाजही आजारी पडतो, पण त्याच्यासाठी काय करावं?
आवाज आजारी पडतो, परंतु आपल्या निसर्गाने आपल्यावरती एवढं भरभरून दिलेलं आहे खरं सांगायचं तर, की कुठलाही बिघडलेला आवाज हा सात दिवसाच्या आत पूर्ववत व्हायला हवा. तो जर झाला नाही तर आपल्या शरीरामध्ये दुसऱ्या कुठल्या आजाराने शिरकाव केलेला आहे असं समजायला हरकत नाही. हे इंडिकेशन आहे. म्हणून तुम्हाला ज्या वेळेला ताप येणार असतो त्याच्या अगोदर तुमचा आवाज बदलतो, तुम्हाला सर्दी होणार असते त्याच्या अगोदर आवाज बदलतो, किंवा अन्य काही पोटातले विकार होणार असतील त्यावेळेला आवाजामध्ये फरक पडतो. हा फरक पडला की समजायचं काहीतरी गडबड होणार आहे. ते आवाज हे एक प्रकारचं इंडिकेशन परमेश्वराने इथे आपल्याला देऊन ठेवलं आहे पुढे घडणाऱ्या घटनांपासून अगोदर वाचण्याची तयारी करण्याकरता. पण त्यातूनही जर बिघडला तर त्यावरती उपाय म्हणजे एक तर मौनव्रत. आत्ता आणि चाललेलं आहे ते धुळीचं काम चिकार आहे आपल्याकडे मुंबईमध्ये ठिकठिकाणी खोदून ठेवलेलं आहे, त्यामुळे धूळ आणि धूर ही गोष्ट आवाजाला मारक आहे. तर त्यापासून आपण आपल्याला वाचवायला हवं स्वतःला. जास्त करून अति जास्त केमिकलचे काय म्हणूया स्मेल्स, अति फिनाईल असेल किंवा इवन परफ्यूमसुद्धा टू that extent, की खूप तीव्र कोबरा पॉयझन याच्यासारखे जे परफ्यूम असतात ना, की जे स्वतःलाही त्रास देतात आणि दुसऱ्यालाही त्रास देतात, तर असे असता कामा नये. ते परफ्यूमचा त्रास होऊ शकतो, धुराचा होऊ शकतो. अगदी उदबत्तीच्या ऐवजी तुम्ही मोठमोठे धूर सोडणाऱ्या बत्त्या कुठे घरीमध्ये लावून घरात लावून ठेवल्यात देवाच्या समोर वगैरे, तर त्यांनीसुद्धा तुमच्या आवाजावरती त्याचा परिणाम होऊ शकतो. या सार्वजनिक ठिकाणी मोठ्या आवाजामध्ये बोलणं, म्हणजे रेल्वेमध्ये दरवाज्यात उभं राहून, खिडकीच्या जवळ किंवा मैदानात, किंवा sudden attack on your vocal cords, एकदम ओरडणं, एकदम चेकाळणं, एकदम ओरडणं, ह्या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा तुमच्या वोकल कॉर्ड्सवरती परिणाम करू शकतात, म्हणजे विपरीत परिणाम. उदाहरणार्थ एखादी आपण क्रिकेटची मॅच बघत असतो घरी आणि एकदम आउट आहे करून ओरडतो, तर तो आपण आपला गळा काय तापवलेला नाही काही नाही, आणि अचानक आउट आहे म्हणून जर असं ओरडला तर तो आवाजावरती त्याचा परिणाम होऊ शकेल. त्यामुळे अशी जर काळजी घेतली तर आवाज दीर्घकाळ चांगला राहतो, आवाज कधीही सहजासहजी बिघडत नाही. अगदी लहान मुलाचं रडणं ज्या वेळेला सुरू होतं त्यावेळेला त्याचं खऱ्या अर्थाने जीवन सुरू होतं. रडणं म्हणजे आवाजच आहे, आणि शेवटची घरघर लागते तोपर्यंत परमेश्वरांनी दिलेलं हे यंत्र आपण तहयात वापरू शकतो, त्याला काही त्रास नाही.
पण याबाबत आपल्याकडे जागरूक निवेदक आपण बघतो, डॉक्टर्स खूप आहेत, इंजिनियर्स खूप आहेत, निवेदक किती आहेत? मग आवाजावर संस्कार हे केव्हापासून व्हायला पाहिजे आणि याची जागरूकता किती महत्वाची आहे?
ते हां, आता व्यायामाच्या बाबतीत जसं या दोन मान्यवरांनी सांगितलं की सात किंवा सोळा वर्षानंतर व्यायाम करावा, पण आवाजाचा संस्कार जो आहे हा लहानपणापासून करायला पाहिजे आणि तो आपल्या शाळेमध्येच व्हायला पाहिजे. खरं सांगायचं तर शालेय पातळीपासून म्हणजे अगदी चौथी पाचवीपासूनच आवाजाचे संस्कार मुलांच्यावरती व्हायला हवेत. मग त्यामध्ये छोटंसं पाठांतर करणं असेल, पाठांतर करून बोलणं असेल, आवाजी अभिनय असेल, म्हणजे आवाजामध्ये अप्स अँड डाऊन्स आणणं असेल वगैरे वगैरे. तर हे संस्कार जर लहानपणापासून झाले तर मग तो पंधरा सोळाव्या वर्षी जरा आवाज त्याचा मॅच्युअर्ड होतो. कारण पुरुषांच्या बाबतीमध्ये जेव्हा कंठ फुटतो, प्युबर्टी पिरियड असतो, तर त्यावेळेला आवाज बदलतो आणि मग मुलं थोडीशी साशंक होतात की अरे आपला आवाज असा कसा आला, पहिल्यांदा होता तो एकदम बदलला कसा. किंवा बायकांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर मेनोपोजच्या वेळेला आवाज बदलतो कारण हार्मोनल चेंजेस होतात. तेव्हा या दोन्ही बाबतीमध्ये आपण काळजी घ्यायला पाहिजे आपल्या आवाजाची, की आपला आवाज हा जसा आहे त्याला जास्त चांगला आकार देऊन तो दीर्घकाळ कसा वापरता येईल. त्यांनी घाबरून जायचं नसतं, आवाज हा बदलतोच, पुरुषांचाही बदलतो आणि बायकांचाही बदलतो, कारण ते निसर्गाचं चक्र आहे, आपण त्याला चॅलेंज देऊ शकत नाही, आव्हान देऊ शकत नाही, ते स्वीकारूनच पुढे जाता येईल.
आवाजाची साधना फार महत्त्वाची आहे, गायकासाठी आहे, निवेदकासाठी आहे आणि प्रत्येकासाठी. तर ती आवाजाची साधना कशी करायची?
साधना म्हणून मी जसं आत्ता सांगितलं त्याप्रमाणे की एकतर फिजिकल फिटनेस याच्यावरती भर द्यायला पाहिजे. मग त्यामध्ये व्यायामाचे प्रकार आले, त्यामध्ये श्वसनाचे आले, चालण्याचे व्यायाम आले वगैरे वगैरे. मानसिक पातळीवरती मनाला समृद्ध ठेवणं आणि खुश ठेवणं हा अत्यंत महत्त्वाचा भाग. बऱ्याच वेळेला आपण आपल्या मनाला खुश ठेवतो, पण आपल्या आजूबाजूचे लोक असतात ते आपल्याला पिडत असतात, काही ना काहीतरी टोमणे मारत असतात किंवा खाली ओढत असतात. त्याचा परिणाम तुमच्या आवाजावरती होत असेल तर तुम्ही अशा व्यक्तीपासून चार हात दूर राहिलेलंच बरं. मनाला उत्साह वाटेल असं वाटायला पाहिजे. मी तुम्हाला एक गमतीचा भाग सांगतो. मी टी I F आरमध्ये एका लेक्चरला गेलो होतो. ते लेक्चर एका पारशीबाईचं होतं. त्या डॉक्टर होत्या, सायकॅट्रिस्ट होत्या त्या, आणि त्यांचं लेक्चर होतं टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चमध्ये. आणि मनाच्या विषयी बोलणार आहेत म्हणून मी गेलो मुद्दामून ऐकायला. सगळं भाषण त्यांचं छान झालं, सुंदर झालं, मी ऐकलं. आणि माझी एक अशी सवय आहे की भाषण झाल्यानंतर मी त्या व्यक्तीला भेटतो आणि मला कसं वाटलं भाषण तेच त्याला सांगतो, किंवा त्याच्याकडनं काही मार्गदर्शन जर मिळणार असेल तर ते घेतो. त्याप्रमाणे कार्यक्रम संपला, मी त्या बाईंना भेटायला गेलो, डॉक्टरांना, आणि त्यांना म्हटलं तुमचं या मनाच्या विषयी तुम्ही जे बोललात ते मला आवडलं फार, पण म्हटलं ॲज अ लेमॅन मला काही माहिती नाही आहे असं धरून चला मनाच्या विषयी, मला काहीतरी वाचायला सुरुवात करायची आहे तर मी काय करू, कुठलं पुस्तक घेऊ? तर त्याने माझ्याकडे दोन मिनटं असं बघितलं आणि मला विचारलं, आर you Maharashtrian? म्हटलं येस. मग तू मनाचे श्लोक वाच ना, ते ते सगळ्यामध्ये बेस्ट आहे म्हणाले. पारशीबाई मला सांगतेय की मनाचे श्लोक अर्थासकट वाच, त्यातून तुला मनाला कसं ट्रीट करायचं हे कळेल. म्हणजे याच्यासारखं दुर्दैव नाही की आपल्यालाच आपली संस्कृती आणि आपली परंपरा आपण विसरतोय आणि दुसरे आपल्याला सांगायला लागलेत की आता वाच. कदाचित याच्यावरती रिसर्च होईल. म्हणजे फ्रॉइडचं तत्वज्ञान वगैरे हे तर लांबच राहिलं, आपल्याकडे मनाचे श्लोक आहेत मनावरती म्हणून लिहिलेल्या द काही दोनशे चौदा का काहीतरी मला वाटतं ओव्या आहेत त्या, ते एवढ्या ओव्या आहेत त्या. कसं वागायचं हे मनाला सांगितलेलं आहे रामदास स्वामींनी, तेवढं जरी आपण केलं तरी सुद्धा फार पुरेसं आहे.
मनाचा विषय चाललाय म्हणून मी सांगते, उद्या मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं जे म्हटलं जातं, तर मन एक कल्पवृक्ष हा कार्यक्रम दूरदर्शनवर उद्या सकाळपासून सुरू होतोय, सकाळी साडेसात वाजता.
हो,
तर मनाकडनं सगळं साध्य कसं करून घेता येऊ शकतं आणि कशा पद्धतीनं ते त्या कार्यक्रमात सांगितलं जाणार आहे. आणि नशीब आहे की म्हणजे माझं भाग्य म्हणावं की त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माझ्याकडेच आहे. सुरुवातीला नऊ भाग आहे, उद्या सकाळचा तो कार्यक्रम साडेसात वाजता आवर्जून बघा.
वा, सकाळी दूरदर्शन.
आणि आता आपण थोडं प्रात्यक्षिक दाखवावं दीपक सर.
मला आता इथे यांच्यासारखं प्रात्यक्षिक, माझा आवाजही प्रात्यक्षिक आहे.
हा आवाज आहे प्रात्यक्षिक.
त्याच्यामुळे मी वसंत कानेटकर यांच्या नाटकातला एक स्वगत आपल्यासमोर सादर करतो. नाटकाचं नाव आहे रायगडाला जेव्हा जाग येते.
आपण हे नाटक पाहिलं असेल. नाटकामध्ये संभाजी महाराज हे आपल्या पत्नीला म्हणजे येसुबाईला सांगतायत की माझ्या वडिलांनी माझ्यावरती अन्याय केला. तर येसुबाई असं म्हणते की अन्याय कसा, हा कदाचित तुमचा समज असेल, वडिलांनी तुमच्यावर काही अन्याय केलेला नाही, परिस्थितीमुळे तो होत गेला असेल. तर त्याच्यावरती संभाजी महाराज चिडतात आणि मग त्यांचं जे बोलणं आहे ते हे स्वगत आहे. संभाजी महाराज बोलतायत रायगडाला जेव्हा जाग येते, पहा. समज <laughs> आपण आमचा तो केवळ एक समज मानता. युवराज्ञी, तुम्ही थोरा घरी जन्मलात, मात्या पित्यांच्या मांडीवर तुम्ही लाडात वाढलात, आबासाहेबांच्या लाडक्या सुनबाई म्हणून तुम्ही आजवर थाटामाटात रायगडावर वावरलात. आमच्या पोरक्या जीवनाची दर्दभरी कहाणी तुम्हाला नाही कळायची. आम्हाला जाण आहे, आम्हाला जाण आल्यापासून ठाऊक आहे तो फक्त आबासाहेबांच्या डोळ्यातला धाक, आमच्या मनावर कोरले त्यांच्या ओठावरली सुन्न जरब, आमच्या पोटामध्ये अजून कालवता येते त्यांचे छत्र, त्यांचं सिंहासन, त्यांची राजमुद्रा. आग्र्याहून सुटकेच्या प्रसंगाची याद आली की अजून रक्त जळू लागतं, मस्तक फिरू लागतं, पोटात आतडी तटतटा तुटू लागतात. एक आठ वर्षाचा कोवळा पोर महाराजांच्या पाठोपाठ रानावनातून उन्हातानातून दिवस रात्र पळताना अजून आमच्या डोळ्यासमोर स्पष्ट दिसतोय. अंगात ज्वर भरला, पायाला टरटरून फोड आले तरी हू की चू नाही. अपरात्री मथुरेला एका ब्राह्मणाच्या घरामध्ये मुक्काम पडला. मध्यरात्री खलबत सुरू झाली तेव्हा निराजीपंत सल्ला देतात, महाराज महाराज सही सलामत सुटायचं असेल तर युवराजांना इथेच मागे टाकून दौड केली पाहिजे. आत माझघरात ग्लानी येऊन तळमळत पडलेला पोर ते शब्द ऐकतो आणि धडपडत तस्सा उठून बाहेर धावतो आणि महाराजांच्या कमरेला मिठी घालत दीनवाण्या मुद्रेने तो हंबरडा फोडतो. आबासाहेब, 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 आम्हाला एकट्याला टाकून तुम्ही नाही नव जाणार. आबासाहेब एक शब्द बोलत नाहीत. कमरेची उल्या हाताची मिठी ते पोलादी बोटाने सोडवतात आणि माझघराकडे बोट दाखवतात. चिमुकल्या मनाला ब्रह्मांड आठवतं. शेकडो कोसांची पायपीट बिनतक्रार करणाऱ्या पोराचे पाय ओसरीवरून माझघरात जाईतोवर पांगळे होतात. महाराज त्या रात्री निघून जातात, न भेटता न बोलता. युवराज्ञी, युवराज्ञी एकच सवाल पुसतो आम्ही. आम्ही आमच्या पुत्राशी जर असे वागतो तर आपण आमची संभावना कशी केली असतीत? धन्यवाद.
संपूर्ण प्रसंग हा जिवंत असा डोळ्यासमोर उभा राहिला.
म्हणजे संभाजी महाराजांचं जे दुःख आहे मनातलं, तर ते आवाजानेच आपण सादर करू शकतो.
खूप छान. हो हो,
याला व्हॉइस ॲक्टिंग असं म्हणतात, म्हणजे आवाजी अभिनय. आवाजाने तुम्ही ते चित्र निर्माण करायचं. ऐकणाऱ्या माणसाला असं वाटलं पाहिजे की संभाजी महाराज स्वतः इथे अभिनय करून सांगतायत की हे माझं दुःख आहे.
खरंय खरंय. आणि रेडिओ ड्रामामध्ये आपण हेच बघतो की माणूस हो आहे.
काशीनाथ घाणेकर हा रोल करायचे शंभूराजांचा.
अच्छा, हां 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 हां. तर आपण आकाशवाणीवर व्यक्ती दिसत नाही, त्यामुळे आवाजाच्या माध्यमातूनच आपण हे सगळं पोहोचवत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवाजातून आपण दुःख, वेदना, आनंद सगळे भाव आपण देऊ शकतो अगदी. आणि शब्द, चिंच म्हटली की कसं तोंडाला पाणी सुटतं, तसं आपल्या आवाजातनं आपण अनेक गोष्टी समोरच्याला सांगू शकतो, त्याच्या हृदयापर्यंत पोहोचवू शकतो. आता आवाजातनं अनेक विनोद निर्माण होतात. आता आम्ही टी व्हीवर मुलाखतीच्या वेळेस वगैरे बघतो, मुलाखतीला समोर येतात, बसल्यानंतर माईक हातात, तिथे माईक हातात नसतो, पण त्या गोष्टी करतानाही जे विनोद होतात ते बघून असं वाटतं की कोणीतरी शिकवावं. मोठे मोठे अधिकारी येतात, माईक इकडे जातोय इकडे जातोय, बोलताना टाळ्या वाजवल्या जात आहेत. हे जे प्रकार घडतात हे खरं नकोशे असतात. तर असे आवाजाच्या बाबतीतही होतात विनोद निर्माण. तर त्या आवाजातून होणारी विनोद निर्मिती काय सांगाल?
आवाजाच्या बाबतीमध्ये खरं म्हणजे विनोद निर्मिती मोठ्या प्रमाणावर होते ती आवाजामधनंच होते. कारण एखादी व्यक्ती कल्पना करा की दिसायला राजबेंडी आहे, समोरून आली आपल्याला, गोरीपान आहे, घारी आहे किंवा आणखीन काही दिसण्याचे सगळे निकष तिला लावल्यावरती ती चांगली दिसतीये, पण ती ती ज्या वेळेला तोंड उघडते ना आणि बोलते एखादा शब्द, त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की ह्या व्यक्तीमध्ये म्हणावा तेवढा दम नाही आहे. म्हणजे येणारी व्यक्ती बोलल्यानं काय म्हणतो कसा काय हा आवाज जर असेल तर आपल्याला चालणार नाही. की एखादा बॉडी बिल्डर आहे, आपल्याला त्याच्याविषयी वाटतं अरे छान दिसतोय बॉडी बिल्डर, तर त्या बॉडी बिल्डरचा म्हणून आवाज एक त्याच्या शरीराला साजेसा असा असायला पाहिजे ना. तर तो समजा का म्हणतो रे हा असेल आवाज, तर अरे हा कसला बॉडी बिल्डर आहे. आणि त्यातून एखादा फाटका पोरगा असो, काय म्हणतो रे आला होता आवाज, म्हणजे आपल्याला वाटतं हे काय आहे, हे कसं मिसमॅच होतंय. तर मिसमॅच होतंय म्हणजे ही परमेश्वराची देणगी आहे. जसं शरीरयष्टी ही एक देणगी आहे, तसं आवाज ही देखील देणगी आहे. बऱ्याचशा वेळेला आपण बघतो की एखाद्या मुलाचा आवाज हा थोडासा फेमिनाईन टच असलेला असा असतो. तर चार चौघामध्ये बोलताना तुम्ही पाहिलं असेल गर्दीच्या ठिकाणी, बसमध्ये, रेल्वेमध्ये, हे काय म्हणतेस, कशी आहेस तू, आपण मागे वळून बघतो अरे काय भानगड आहे, म्हणजे हे काहीतरी <laughs> कळलं का, इंजिन बहुतेक चुकीचं लागलं असं म्हणजे. तर किंवा एखादी मुलगी असते ते म्हणजे काय म्हणतो, येतो काय वडापाव खायला वगैरे, तुम्हाला काय ही मुलगी आहे का काय भयंकर आहे, म्हणजे असा आवाज मुलीचा असू शकत नाही. तेव्हा मुलीचे आवाज म्हणजे बायकांचे आवाज, स्त्रियांचे आवाज, मुलांचे आवाज, लहान मुलांचे आवाज, वृद्धांचे आवाज, ज्येष्ठांचे आवाज हे सगळे ठरलेले आहेत, ते तसे तसेच असायला हवेत. त्याच्यामधलं सौंदर्य काय आहे ते आणखीन आपण साधनेने करू शकतो. पण काही लोक बोलताना म्हणजे आता हा तर आवाजाची गंमत झाली, पण बोलताना सुद्धा बरेच लोक अशी गडबड करत असतात. म्हणजे मी दादरला मुद्दाम माझ्या विद्यार्थ्यांना हे उदाहरण देतो की दादरला जात असताना बऱ्याच वेळेला मला असं दिसतं की एखादी आई आपल्या मुलीला घेऊन चालली आहे, मुलाला घेऊन चालली आहे, गर्दी आहे, दादरची गर्दी तुम्हाला माहिती आहे, आणि त्या गर्दीमधनं ती चालली आहे आणि ती बोलत असते आपल्या मुली, ए भरभर चल, लवकर चल म्हणून. आता भरभर चल असं जर ती म्हणत असेल तर कुठलं पोर भरभर चालेल? कारण मुळामध्येच आवाजामध्ये भरभर हा काहीतरी वाटावं असं काही नाहीच आहे. आणि हीच बाई असते ती घरी गेल्यानंतर आपल्या मुलांना सांगते हळूहळू जेव असं म्हणणं, म्हणजे हळूहळू आणि भरभर याला काहीतरी एक गती आहे की नाही, ती गती व्हायला पाहिजे. तसं मुलाखतीच्या दरम्यान खूप गमती जमती होतात की समोरचा माणूस कसं बोलतोय हे कळत नाही. मी पहिल्यांदा झीमध्ये काम करायचो, तर झीला आमच्याकडे एक म्हणजे त्या नवीन आलेल्या विद्यार्थ्यांना न्यूज रिडिंग शिकवण्याचं काम माझ्याकडे होतं. तर मी काय करायचो की त्यांची बुलेटिन्स रेकॉर्ड करायचो आणि नंतर आमच्या कॉन्फरन्स रूममध्ये मी ती मोठ्या पडद्यावरती दाखवायचो आणि त्यांना सांगायचो की तुमच्या बोलण्यामध्ये, तुमच्या पेहरावात, तुमच्या मेकअपमध्ये काय काय चुका झालेल्या आहेत वगैरे. तर त्यातल्या एका मुलीला मी तिची चूक सांगितली की बाकी तुझं बोलणं वगैरे चांगलं आहे, पण कानामध्ये सांगितली ती चूक, सर सगळ्यांच्या मध्ये सांगितली नाही. तर ती मला म्हणे काय की काहीतरी सर तुम्ही उगाचच वाढवून सांगताय म्हणे, असं असूच शकत नाही. बरं म्हटलं ठीक आहे, आपण एक काम करूया, आज कॉन्फरन्स रूममध्ये आपण सगळेजण जेव्हा जमणार आहोत त्यावेळेला तुझं बुलेटिन जे आहे ते टाक आतमध्ये, आपण म्हणजे तेव्हा कॅसेट असायची, ती व्हिडिओ कॅसेट आहे, ती टाक, आपण सगळेजण बघूया. तर तिची गंमत अशी होती की ती प्रत्येक वाक्याचा शेवट जेव्हा करायची ना तेव्हा हा ओठांचा भाग आहे याची एक विचित्र हालचाल आणि ती किस घेतल्यासारखी व्हायची, म्हणजे अशी व्हायची ती. तर बुलेटिन अख्खं जाता त्यावेळेला विलासराव देशमुख होते मुख्यमंत्री आणि आपल्या सिंधुताई त्यांना भेटायला गेल्या होत्या. तर आज मंत्रालयामध्ये विलासराव देशमुख यांना सिंधुताई भेटल्या. सिंधुताई म्हणाल्या की आम्हाला मदत पाहिजे. विलासराव म्हणाले की जरूर देऊ. तर ती गंमत आहे की म्हटलं तिने जे काय डो तोंड खाली टाकलं, ती म्हणाली सर तुम्ही एवढं बारकाईने बघताय. म्हटलं मी नाही बघू, अख्खा महाराष्ट्र बघतोय, अख्खी मराठी माणसं बघतायत आणि हे त्यांच्याही मनात येत असेल, पण म्हटलं ते बोलणार नाहीत कारण ते लांब आहेत, मी जवळ आहे म्हणून मी तुला सांगतो की आरशाच्या समोर तू कर. आपली फेशियल एक्सप्रेशन काही वेळेला बदलतात. एकदा एका मुलाखतीमध्ये एक गृहस्थ, मी त्यांना अगोदर सांगितलं होतं, त्यांना एक वाईट सवय होती की समोरच्याला स्पर्श करायची. आता बोलत असताना आपण एवढ्या अंतरावरती आहोत तर काय म्हणता, कसं काय, काय म्हणता, असं किती वेळ आपण सहन करणार. सॉरी म्हणजे असं नाही, मला भीती काढलं तुम्ही परत अटॅक बिटॅक कराल. <laughs> तर ते मुलाखत घेणं माझं चाललं होतं. ते एक वाईट काय सवय होती माहितीये की ते इथे हात लावायचे सारखा समोरच्याला, त्यामुळे त्याच्या समोर बायका टिकायच्या नाहीत. म्हणजे <laughs> न्यूज त्यांची मुलाखत घ्यायला कुठलीही बाई तयार व्हायची नाही. आणि हे ना नको, हे असं करतात दरवेळेला, इथे हात लावतात. <laughs> ते असे पण लोक असतात, म्हणजे नुसतं बोलण्यातल्या गमती जमती नाही. एक जण तर.